नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, इथं मी अर्धी वाटी सुकट घेतलेली आहे आणि इथं तवा बी गॅसवर ठेवला आहे. तवा अगदी छान पद्धतीने तापलेला आहे बघा. आता ह्या सुकटीचं आपल्याला काय बनवायचं आहे, अगदी अर्धीच वाटी आहे. मग चला पाहूया आता काय बनवायचं आहे, पुढे तुम्हाला कळेलच. हे बघा, ही सुकट अगदी मस्तपैकी आपल्याला भाजून घ्यायची गवाळ गवाळ, आणि तिला असं जास्त करपायची बी नाही आहे, फक्त गवाळ गवाळ साधारण भाजायची. सुकट आपली भाजून झालेली आहे. मी आता ती पूर्णपणे काढून घेते बघा, आणि तिला चाळणीतच काढते. चाळणीत काढायचं कारण का, कारण की आपल्याला तिला स्वच्छ अगदी धुवून घ्यायची. चाळणीत धुतली की ती खाली बी जात नाही, फक्त पाणी जातं, म्हणजे आपली सुकट वरच्यावरच राहते बघा. इथं मी 4 वांगी घेतलेली आहेत. आता ती छान वांगी अगदी मस्तपैकी आपण कट करून घेऊया. की आता आपल्याला काय बनवायचं आहे, इथं वांग्याच्या 2 खापा केलेल्या आहेत आणि एवढी छान भाजी होती, अगदी तोंडाला चवीन अशी भाजी होती ही, खूपच मस्त होती. चला मग आता ही रेसिपी कशी होती ते तरी पाहूया आपण. तव्यात आता मी एक पळी तेल टाकले आणि तेलही एवढं लागत नाही, अगदी तेलही मापातच लागतं, जास्त काही तेल लागत नाही आहे. आणि वांगी चिरून ही पाण्यात ठेवलेली आहे. वांगी चिरून पाण्यात का ठेवायची, कारण की आपली वांगी काळी नाही पडावं म्हणून. आणि त्या वांग्याचं असं लाल पाणी निघतं बघा. मग पूर्ण वांगी मी याच्यात पालथी घालून घेते बघा. त्याच्यात थोडंसं ती वांगी वलसर असल्यामुळं अगदी तडतड करून साईडला उडतंय की आपल्याला त्याच्यावर लगेच झाकण ठेवायचं, म्हणजे कसं तेल वगैरे अंगावर उडतं ना, मग भाजतं. चला मग आता झाकण ठेवून घेऊया आपण, म्हणजे कसं आहे तेल उडायचं नाही साईडला. 5-1 मिनटं आपण झाकण ठेवून घेऊया आणि पुन्हा पाहूया आपली वांगी कशी झाल्यात, कारण की आपल्याला ह्याच्यात पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही मैत्रिणींनो. बिगर पाण्याची म्हणतात ना ही रेसिपी बनवायची, अगदी खूप छान. आणि अशा पद्धतीने तुम्ही ही जर रेसिपी केली तर खूपच भारी लागेल. म्हणतात ना बिगर पाण्याची न करता फक्त वाफेवर शिजून घेता त्याची चव अगदी अप्रतिम लागते, अशी ही रेसिपी होणार आहे. पण अजून काय मी तुम्हाला रेसिपीचं नाव नाही सांगितलं, मग पुढे पाहूया आपली रेसिपी कशी होती आणि त्याचं नाव काय आहे.
आता ही वांगी मी संपूर्ण अशी पलटी मारून घेतलेली बघा एक साईडनी. आता पुन्हाही आपल्याला याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि कसं आहे, ही अशी रेसिपी अगदी तुम्ही डब्यावर वगैरे नेऊ शकता, खूपच छान. आणि याला जास्त करून खायचं म्हणलं तर बाजरीची ज्वारीचीच भाकर एवढी अप्रतिम लागते, खूपच अप्रतिम. आता वांगी तर आपली शिजलेलीच आहे बघा, अगदी आपल्याला हवी तशीच शिजल्याच ह्या फोडी, खूपच छान झाल्या. अगदी थोड्या तेलात गंमत म्हणतात ना, ही अशी गंमत आहे अगदी थोड्या तेलात. आणि वांगी ही शरीरासाठी खूप चांगली असतात, शरीराला अनेक काही देऊन जातात अशी ही वांगी असतात, त्याच्यामुळे वांग्याची भाजी खावीच. आता आपल्याला पुन्हा थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे बघा, म्हणजे कसं आहे उगाच थोडं तेल राहिलं आहे, आधी मी थोडंसं टाकलं होतं, मग आता थोडंसं टाकते. आणि मैत्रिणी व्हिडिओ तर इथपर्यंत पाहिलाच असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, एक सबस्क्राईब करा, कोणी नवीन असेल त्यांनीही करा. आणि खूप छान व्हिडिओ आहे. इथं मी मोहरी टाकून घेतली आणि जिरी बी टाकली, अर्धा अर्धा चमचा बघा टाकून घेतलेला आहे. अगदी छान पद्धतीने मोहरी जिरी आपली तडकून द्यायची, फुलून द्यायची. इथं आता 2-3 कांदे घेतलेले ते बी मी टाकून देते बघा. आणि अगदी म्हणतात ना झटपट होणारी भाजी, एकही थेंब पाण्याचा न वापरता ही अशी भाजी आहे बघा. हा कांदा आपल्याला अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचा आहे बघा, अगदी कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे त्याला. इथं एक टोमॅटो घेतला आहे, तो बी मी पूर्ण टाकून देते बघा. टोमॅटो बी अगदी छान पद्धतीने मस्तपैकी परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि वांग्याचे भरपूर प्रकार आहे, आपण म्हणून तसे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या करू शकतो, त्याची थालपीठं बी करू शकतो. खूप वेगवेगळे प्रकार म्हणजे अगदी भरपूर प्रकार आहे, जेवढे करायचे असेल तेवढे, की असं नाही एकच भाजी होती असं नाही. इथं मी हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेतलेला आहे बघा, हा बी मी टाकून देते. आणि अगदी छान पद्धतीने आपल्याला तो बी परतून घ्यायचा आहे, कारण की पूर्ण कच्चापणा त्याचा निघून गेला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला अगदी संपूर्ण हे परतून घ्यायचे बघा मैत्रिणी. हे बघा किती छान.
आणि तव्यामध्ये कोणतीही भाजी करा, खूपच चवदार लागते. कांदा टॅमॅटो अगदी परतत आलेला आहे, अगदी छान पद्धतीने परतला आहे बघा. इथं मी थोडासा मटण मसाला टाकते बघा, म्हणजे घरगुती मसाले टाकणार आहे तो अर्धा चमचा धना पावडर टाकली आणि अगदी थोडासाच गरम मसाला टाकला, जास्त बी नाही. आणि थोडासा आपला घरातला तिखट मसाला, तो जास्तच तिखट आहे त्याच्यामुळे थोडा, कारण की आपण हिरवी मिरची आणि लसूण वाटून घातलेला आहे. आणि चिमूटभर हळद. आणि इथे थोडंसं आपल्या चवीनुसार मीठ आपल्या अंदाजे टाकू शकता, कारण कसं आहे जेवढी भाजी असती तेवढ्या मापातच आपण टाकतो. आणि थोडीशी म्हणतात ना अगदी चिमूटभर सुकट बघा, धुवून केवढीशी झाली ती. चला मग आता छान पद्धतीने आपण संपूर्ण ते जेवढं टाकलं आहे तेवढं पूर्ण अगदी परतून घेऊया. अगदी मस्तपणे एकदम छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. चला मग आता आपल्याला काय बनवायचं आहे. आता एवढी मोठी वांगी तर आपण काय भाजीत ठेवणार नाही आहे. आता ही वांगीसुद्धा परतलेली त्याच्यात मी टाकून देते. अशा पद्धतीने ही वांगी फोडून घ्यायची आपल्याला. आपल्याला बनवायचे वांग्याचं भरीत, सुकट वांगं भरीत एवढं छान होतं अप्रतिम. हे बघा पूर्ण वांगी मी फोडून घेतलेली आहे. आणि आता मूठभर इथं कोथिंबीर टाकते. हे सुकट वांगं भरीत खूपच छान लागतं बघा. पूर्ण आता आपण हे संपूर्ण साहित्य आपलं परतून घेऊया बघा. अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचं, म्हणतात ना त्याचा असा एक जीव झाला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला ते परतून घ्यायचं. आणि खूपच झटपट होणारी रेसिपी आहे आणि खूपच वेगळी. अशी तुम्ही केली आहे का कधी? चला मग आता झाकण ठेवूया आपण 2-1 मिनटं. पाहूया आपण आता, जास्त वेळ काय लागत नाही त्याला. अगदी छान घमघमाट सुटलाय, भाजी बी अगदी छान पद्धतीने परतलेली आहे. हे वांग्याचं सुकट भरीत कसं वाटलं तर नक्कीच मला मैत्रिणींना सांगा की तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली.
चला मग आता काढून घेऊया. अगदी कमालीची रेसिपी होती. म्हणतात ना, अर्धी भाकर खाणारा बी तो एक दीड भाकर खाईन अशी तोंडाला चव येणारी ही रेसिपी आहे. मग एकदा करून पहा असं भरीत, खूपच छान होतं हे असं भरीत केलं तर. अगदी एकदा नाही, 3-3 4-4 वेळा करसान एकदा खाल्लं की. आणि ते शिवाय चाटून पुसून बोटंसुद्धा चाटसान, असं एवढं छान अप्रतिम लागतं हे भरीत. सांगा बरं कसं झालं हे भरीत? वाटतं ना छान? बघा कलर बी किती छान दिसतोय, मस्त वाटतं ना मैत्रिणींनो? नक्कीच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये आजचं भरीत तुम्हाला कसं वाटलं. मग चला उद्या भेटूया आपण. बाय.